हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज मी ना लई दिवसातनं आपल्या खाली रानात चालले बघा. गेले दहा बारा महिने झालं की मी खालचं रानात गेलीच नाही, मला माहिती पण नाही काय लावलं आहे. तर मगाशी मम्मी म्हणली की हरभरा आणि गहू लावलं आहे. तर ही पण माहीत नाही की हरभरा कोणत्या रानात आहे आणि गहू कोणत्या रानात आहे. तर तीच बघायला चालली मी आता रानात. शनिवार आहे आज, म्हणलं अभ्यास ही चालू आहे माझा. तर निम्मा ठेवला आहे तसंच आणि आली, कारण ना शेजारच्या मावशी पण आल्या तर आणि दिदी आली, तर त्यांना हुडकायच्यात बघा बोरं, त्यामुळे आम्ही आलो आहे खाली. तर मला तर वाटतं की बोरं नसते ना तिथं आपल्याकडं, कारण इकडं कुठं आसपास बोरीचं झाड नाही आहे. आणि मम्मी गेली बघा खाली, तर तिचा फोन येतोय सारखा सारखा. तर चला मी पण जाते. आता कुठंशी गेल्यात काय माहिती, ह्या मला तर दिसेना पण. इकडे आहे बघा आपली विहीर आणि ही बघा भाऊकीचं रान आहे. आणि इथं इथपर आलते बघा ह्या रानात, पण खालच्या रानात अजून गेली नाही मी. तर बघू चला तिकडं काय लावलंय, मी पण बघते आणि तुम्हाला पण दाखवते. तर याच्यात आहे बघा गहू, याच्यात गहू लावलाय आणि मग बहुतेक खालच्यात हरभरा असन. तर चला इथं अशी पाईपलाईन आणली बघा ह्या रानातून, इकडं असं पाणी हे दिलंय. तर इथं ना लय पावसाळ्यात ना ही अख्खं रान असं भरतं, त्यामुळं ही ह्याच्यात ही लावाय धान्य ही लावत नाही आम्ही जास्त करून. आणि ही असं नदीवाणीच भरतं बघा ह्या रानात पण ह्या रानात पण, असं ह्याच्यावरनं पाणी इकडं जातं. तर बघा इथलं सगळं जळलंय, कारण इथनं जायला यायला यावं म्हणून, कारण तिकडल्या रानात आपलं धान्य आहे ना, त्यामुळे इथनं सारखं ये जा करावं लागतं. आणि ते झाड दिसते ना तिथं आपला म्हसोबा आहे बघा. चला तिकडं पण बघू गेली तर, नाहीतर इथलंच दाखवते तुम्हाला. मम्मीने ह्यातलं कुठं मला दिसेना पण, कुठे गेल्या तिकडे झाल्यात का नाही काय माहिती, कुठं दिसेना बघा मम्मी. फोन येतोय मला. असल्यातनं मी आली आणि ही येऊन बसल्यात आधीच. आता मम्मीने मला कॉल केलता तेव्हा इकडे, तर मला तर वाटलं खाली तळ्यातच गेली, पण नाही तेव्हा इकडे बसले. तर बघा इकडं का ग मम्मा गवले का बोर?
बरं, आता तुझी वाट बघत बसलोय, तू किती उशीर लावला यायला?
होय तुझ्या जावाने डोकं खाल्लं की माझं, मग फोनच ठेवत नव्हतं तर काय करू मी?
का? काय म्हणत होता?
काय नाही असंच, काय नाही अगं.
हा?
गवले का बोर, गावले का बोर?
अगं इथंच आहे अजून, तू येते म्हणून थांबलोय या.
मला वाटलं असं कोपऱ्या कोपऱ्याने आला असता ना तुम्ही.
कोपरे कोपऱ्याने कशाला?
हे काय असं इकडून बोर हुडकीत
अ त्या गचपणात कशाला येतोय तिकडं, सगळ्या कातड्याचं इथं आलोय इकडून. बघ हरभरा कस काय आलाय.
मी कवा कवा आली काय माहिती, कवा आली मी.
हम्म काय माहित का आली या.
भारी आलाय हे भोकरीचं झाड आहे ना.
हा हा हे भोकरीचं झाड या.
चला चला कुठे जायचं आता?
चला बोर खा, बोर बघायला राणा रानाने.
बोराला. कुठं आता? असंच होय, बिबट्या आलाय, बिबट्या आलाय,
मला मला कुठे कुठं आलाय? तुला सांगितलं काय आलोय म्हणून?
आलाय भिगवणकडल्या साईडला आलाय
हा भिगवण कल्ल्या साईडला इथं एका डांगत येईन काय?
एका ढांगात. मग
हा भिगवण कुठं, जिंती कुठं, कोण म्हणलं आलाय? होय ताई?
अगं अगं मी ना दोन महिन्यापूर्वी बातमी ऐकलेली.
हा दोन महिने. अगं तुला काय म्हणू सका, दोन महिन्यापूर्वी दोन महिन्यापूर्वी हिने बातमी ऐकली ना, आता सांगते बिबट्या आला या.
<laughs> दोन महिन्यात इतक्या लांब यायचंय का? माती
हं? मग ते काय भिगवण मध्येच राहिला काय दोन महिने? हा इकडेच आला असं ना हळूहळू.
नाही, ती काय तिकडे आला असं.
दोन महिने लागलं काय त्याला? होय ताई?
माती नाही
नाही त्याला दोन महिने लागलं काय जिंतीला यायला?
मग
हा कुणाच्या नजरेत कस काय आला नाही मग?
मला दिसलेला की जात नाही बारामतीला
कुठं? होय कधी गेलते बारामतीला?
चार महिन्यापूर्वी.
होय खरं काय?
चला अगं ठेव
हा होय काय ठेवू, फोन चालू आहे काय ठेवू म्हणायला?
चलतो का आपलं घर?
हा आपलं घर तिकडं राहिलं नारळाकडं. बघा आपलं घर इकडं आलंय हरभऱ्याच्या रानात. ऊन लय लागतंय बर का.
त्याच्यात आधी
सकाळपासून मी स्वेटर काढला नाही. या दोघी जण आल्या म्हणल्या स्वेटर तरी काढा, ऊन लागतंय मरणाचं, आम्हाला ऊन लागायला लागलं म्हणून आम्ही घरी आलो या. मग स्वेटर काढला आणि बाहेर पडली तेव्हा आता ऊन चटकायला लागले बघा. आता इतका उशीर पण चाललोय कुठं आपण?
बोर हुडकायला चाललोय आपण.
बोर हुडकायला चालले बघा आता ही गँग बोर हुडकायला चालले ती.
पिशवी आणली का नाही काय?
हा पिशवी मोठी बॅग आणायची का नाही? नुसतंच आलाय तो वय. चला असू द्या, बघू बोर कुठं सापडतात ती बघू आपण.
तर बघा असल्या गचपाण्यातून आम्ही चालले आता बोर हुडकायला. I hope गावली तर ठीकच आहे, नाही तर काय नाही वना वना करत महागारी यायचं.
आम्ही बोराच्या नादी कधी लागत नाही, आता यांच्यामुळे चाललोय.
हा ह्यांच्यामुळे नाही तर आम्ही नाही लागत बाबा. घरा शेजारी चिंच आहे तर कधी चिंचला नाही गेलो. अजून केळीची बाग आहे, आंब्याची बाग आहे, पण कधी नाही गेलो तिकडं.
केळीच्या बागेत बी जाऊ आपण तसं.
हा जाऊ की, ही आल्यावर सगळीकडे पॉसिबल होत जाणं. इथं ह्या विहिरीत आम्ही पोहायला यायचो.
हा या विहिरीत मी पण पोहली होती एक.
एकदा पोहलेले बघ, मुंबईचं काका आलता तेव्हा.
ड्रम बांधलेलं, ड्रम मला पोहायला येत नाही.
येत आहे का पोवायला? येत आहे का पोवाय येतं का?
येतं की पोहायला.
नाही येत, ड्रम बांधून पोहलेलं.
शेरडा आणायचं नाही तर ह्याच्यात पाजायला पाणी
शेळ्या होत्या ना त्यावेळेस तिथं पाणी पाजायला यायची.
हाय की हो पोहायला भारी.
गुरं शेळ्या होत्या ना, एकदा एकदा नाही दोनदा गाई पडली होती याच्यात, माहिती आहे ना ग?
होय काय माहित.
पाणी प्यायला गेली अशी घसरून पडली, पळत पळत पलीकडच्या कडेला निघाली.
हा तिथून निम्म्यापर्यंत ती दिसते ना, तिथून असं काय नाही खोल नाही,
रॅम्प असतो ना ते रॅम्प तिकडे भरून घेतलेले.
रॅम्प भरून घेतले नाहीतर इकडं कसं दिसतंय.
दोनदा पडलेली अशी जात जात पुढे जाऊ नको वळलं तरी ती गेली तशी डायरेक्ट खाली खाली डायरेक्ट पलीकडूनच निघली.
अगं मामा ऐक की, आम्ही शूटिंगला गेलतो ना तिथं मग असं शेवाळ होतं खाली, लय भारी वाटत होतं.
हा ना चला.
चला आता असंच फिरायचं. शेरड असतं तर चांगलं हकत नेले असते आपण.
अयो कुसाळायचं सगळीच आहे.
भेली की अगं मम्मी कुसळ नाही तर ती
हा?
कसं आहे जाऊ इकडं?
अयो इकडे काय आहे काळ काळ?
ते फातरलंय अगं, काय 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 नाही. हो तिकडे वारुळ किती येतं पंचमी दिवशी आपण किती वारुळ हुडकलो कुठं कुठं.
कुठं इथं? हम्म
ते काय ह्या विहिरीपासून तसंच गेलो तिथून.
तेवढ्या हिरीच्या तुम्ही
मग चला तिथून.
चला चला.
तुम्ही शेरडा राखणारे, तुम्हाला माहीत.
हम्म चार वर्ष झाले शारडा नाही तर आता बरं सांगते तर.
मला माहिती या, पण हे सगळं ऊस आहे, मग ऊसातनं कुठनं जाते रस्ता मला माहिती आहे की सर.
चला ऊस असलं तर काढण्या उपसा आहे आणि खावा. आंब्याला मोहर आलाय बघा इकडं. आंबा असतं तर नसतंय तोडलं.
आणि ही
ती म्हातारी ह्याला मग म्हातारी म्हातारी आम्ही ना शाळेत नाहीच ना हायस्कूलमधनं येता येता असल्या म्हाताऱ्या गोळा करायचं बघा आणि असं सोडायचं बघ कसले भारी दिसते.
अयो तुम्ही पण उतरता होय?
यो यो मग उतर का तू?
नकोय बाबा, डायरेक्ट त्यांनी एंट्री मारली, मला भीती वाटते.
हे न काय बाबा.
मग काय बघ ना.
त्यांना सवय लागली, त्यांनी रिकाचं काम केलंय.
होय मी भीत ना उतरू शकते कुठनं तरी.
होय नकोय, इथून इथून पाय टाकायला पण भीती वाटते.
तिथने का हित नाही का. होय
होय
म्हणजे त्यांना माहित आहे,
शबाश. कोणा कोणाच गेल्या म्हणून.
आम्हाला काहीच माहित नाहीये.
<laughs> चला
हा ना, नाही होती आम्ही नाही कधी आलो काम चालू असताना बघायला.
म्हणून तर त्या म्हणून तर त्या कणाकणा उतारल्यात.
हा ना बघ की इथं इथून बघूस तर त्या खालीच तिकडे निघाल्या.
मी मग तिकडं येडा देते, तिकडं त्यांच्याकडे चालले ते.
नाही नाही
मग दाखव आमचं काम आहे.
होय
काय करता येतं?
हे हरभरा डोकं
होय कुठं आहे ह्याच्यात का?
चला.
होय
हम्म हे काय इथं ऊस लावलाय.
तू कोणा कोणाच उचलले बाय?
ती तिथलं पाणी कसलं स्वच्छ दिसतंय.
हो उतरले चढले. तुक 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 काका
अरे थांब ग, मी उतरती.
ग बस आहे.
नको ए ए चला ए चला गं मावशी चला घ्या बरं तिला पुढं.
ए हाकला, ए हाकला ह्यांना, ए हाकला ह्यांना.
काय म्हणता?
सोपं असते पवायचं.
सोपं हा सोपं असते पण ते मनात भीती भरली की नाही.
हा पळती तिला विहिरीत सोडलं ना पवायला, थोडं पवते की आ करत बसती, थोडं इथून इथवरच जाती.
हे लुकडे लुकडे माणसाला तुला सिंपल आहे.
हा
अंगात पाला पडेल.
चला घेतला रस्ता काढून. चला घुसा आपण पण लय लांब बघा. ती मोठं जे झाड आहे ना त्या पलीकडे आपलं घर आहे बघा. इतक्या उसा उसाने कडाकडने आणले आहे. होय जॉईंट आहे दमाने.
मावशींनी इतक्याला मानून भुरीला एक सुद्धा बोर नाही.
अगं आहेत ना, आम्ही पाडते बघ की हो खाली सगळे गिटुळ्या बोरच येत.
कुठून आम्ही पाच किलोमीटर आलोय बोरीला, पाच किलोमीटर आलोय.
अयो पाच किलोमीटर हो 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 पडलं हो पडलं.
हो का कसली बोर देतात. हो का ही हावऱ्यावनी <laughs>
कुणी आणलंय माहितीये का बोरीला? तू घेऊन आली आम्हाला इकडं, तू घेऊन आली बोर खायला चला म्हणून.
बघा सगळी कशी हुडाकतात बोर तुटून, आणि बोरीला तर बोरच नाही तर.
कुठून पडलं? कुठून पडल्या तर पण बोरच नाही ते.
ए काय काय
बाई छी
बाई तुझ्या पुढे येऊन उभा राहिल्या ते दोघं.
तोंड त्यांचं बा
नको
आईच्या अंगावर उड्या मारले लगे.
अंगावरच उड्या मारते ती. नवीन माणसाला भुकायला पाहिजे का नाही?
मग आमच्या पोरी नात नाती बी बघतेल्या कुत्री आमची मग.
हा इकडं आलेलो ना आम्ही बारा महिने झालं बघा, बारा महिन्यात ना आलोय तरी ही अंगावर उड्या मारते ती.
काढ काढ आई पशी काढ कुचंडा बोलून म्हणजे बघतेल्या.
हरभऱ्याची भाजी लय भारी आली मावशी, हरभरा ही वांगी लय भारी आले. तिकडच्या साईडला ना मेथीची भाजी, शापाची कोथिंबीर, वांगी वगैरे लावलं तर भारी आले.
हम्म हम्म.
लसूण पण लावलाय मावशींनी बघा रानात. घेतली मावशींची गाठ, आता चाललो.
तो बटाटा.
हा बटाट्याची लावलं बघितलं मी.
चल मला बघायचं
बघ तसंच ये मग मधनं ती वांगी ती लय भारी दिसते या.
बटाटा. मला पण आवडतो बघा बटाटा लावायला. हो इथं बटाटा लावलाय, भारी आले तर
त्यांनी कोणतं ते कुत्रं नेतो म्हणलं होतं हाय का नाही?
वर कानाचं. <laughs> इकडं ही लसूण आहे बघा, इकडं हरभरा आहे.
की बाबा
हरभरा डो डोबलाय बघा, लय भारी आलाय. मेथी, शापू, कोथिंबीर, पालक वगैरे वगैरे सगळं लावलंय. छान आले बघा का इकडं कोथिंबीर
काराची भाजी
लय भारी आली, किती भारी आली बघा वांगी सगळे.
ज्यावेळेस ती करायची ती रोज असेल ना.
तर बघा आता आम्ही निघालेलो घरी आणि बघा तर तर तिकडे एक बोर दिसली बघा, तर तिकडे गेलतो आम्ही. तवर तर मम्मी इकडे बघा इतक्या मजबूत अशा झाडावर का चढली मम्मी?
हा
पडली का? हो हो शेंगा
हा, इकडले ह्या इकडल्या पाठीमागच्या आहे. पाठीमागच्या ह्याने वडा त्या हाताने ते
हा इकडून पिचकलं तिथवर नाही जातात.
तक
तिथं
पिचकलं दुसरं बघा येतं
हे काय आहे हे असलं
हम्म सहाच राव शेंगा. डिंक.
डिंक आहे काय?
ताई, दुसरं बघा पिचकलं
हा हेच आहे तुम्हाला म्हणलंय की हे चांगलं आहे, पण हे हातात बसणार नाही.
हो कसला, हो डिंक कसलाय, हो डिंक
हम्म.
पिचकलं अहो हे का इथं पिचकलं या. इतक्या मोठ्या शेंगा काढल्या बघा ह्या झाडाच्या आम्ही. बाकीच्या आहेत ना लय लहान लहान आहेत, त्याच्यामुळे त्या नाहीत काढल्या. ह्या चांगल्या खाया जोग्या शेंगा आहेत. तर काढल्या तेवढ्या शेंगा. संध्याकाळी मस्त, संध्याकाळी नाही उद्या सकाळ का तुझ्या डब्याला डायरेक्ट सोमवारी बघू कधी का ह्याची मस्त अशी भाजी.
नको.
सांबर सांबर भोपळा आहे, ह्याची मुगाची डाळ आहे, मस्त सांबर मसाला आणून सांबर बनवू आपण.
यस यस.
हा चला,
आता लय लांब जायचंय बाबा, माझं पाय दुखायला लागले, तहान लागले.
लांब नाही जवळच आहे, इथंच आहे. दोघं लय लांब म्हणू नको.
ते तुझ्या लय लांब आहे. अगं आता चलून आलोय, अगं राहू दे, आताच घरी आलोय का?
काय ग बस अगं तू काय पण व्हिडिओ घेते तू.
नाही हो दे.
उलट पण येत ना.
पुरींनी उड्या मारायचा सोडून आता पुरीची आई मारती.
हा ना, तक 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 बर.
अगं शाळेत आम्ही लय खेळायचो.
तर आता जो घरी आलोय आम्ही आणि मोबाईल चार्जिंगला लावलाय.
म्हणजे म्हाताऱ्या नाही झाला तुम्ही. म्हणजे तुम्ही म्हाताऱ्या नाही झाला.
तर मम्मीचं आणि ह्यांचं बघ काय चालू आहे, किती वेळातून काय येतो.
म्हणजे मावशी म्हाताऱ्या झाल्या नाही.